उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सुरगाण्यात गटगणांची नवी रचना, एक नवीन गट व दोन नवीन गणांची भर. सुरगाणा तालुक्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गटगणांची नव्याने आखणी करण्यात आली असून यामध्ये एक नवीन गट व दोन नवीन गणांचा समावेश झाला आहे. त्यामुळे आता तालुक्यात एकूण चार गट व आठ गणांची रचना झाली आहे. नवीन गटरचनेत उंबरठाण, श्रीभुवन, ठाणगाव आणि हतगड या गावांचा समावेश करण्यात आला आहे. गणांची नवीन रचना पुढीलप्रमाणे करण्यात आली आहे. उंबरठाण, चिंचला, श्रीभुवन, खोबळा, ठाणगाव, पळसन, हतगड, शिंदेदिगर. या नव्या गटगण रचनेमुळे निवडणूक प्रक्रियेत स्थानिक नेतृत्वाला अधिक चांगली संधी मिळणार असून मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अधिक प्रभावी आणि समतोल होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. यापूर्वी सुरगाणा तालुक्यात केवळ तीन गट आणि सहा गण होते. मात्र नवीन रचनेमुळे एक गट आणि दोन गणांची वाढ झाली असून लोकशाही बळकट करण्याच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.